नेहा दीदी Pregnant आहे तर तिचं पोट का दिसत नाही अजून?
थोडस आदित्याला मोठं होऊ दे.
काय गेलंय? आ? तुझ्या मी तर बोललो नेहाला आपल्याला न- नऊ ते अकरा लोकांची टीम पाहिजे म्हणून. आहे का नाही? तोड. अरे तू नेहाला बोलवलं नाही लग्नाला यार.
होय, सांगितलं.
अरे बापरे.
माझं- वा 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 वा
तुमच्यासाठी मी सगळं करते, तसं काय नाही.
ट्रिपल नाईन मध्ये. सो ही पण जबरदस्त ऑफर आहे. सो नक्की विजिट.
ओनली मी.
फक्त तू
हा.
स्नेहा.
चित्र.
येताना उलटा केलं माहितीये का वनिनी? डायरेक्ट डिस्काउंट.
मला काय भीती वाटते माहिती आहे का, की तू राहिला हे ठीक आहे, पण तू राहून नको जायला ही भीती.
नाही नाही, एवढं दाखवलं त्यांना.
हम्म.
आपण एक रील काढली होती तेव्हा चांगले व्ह्यूज गेले, बारा मिलियन व्ह्यूज गेलते.
शंभर टक्के सांगतो तुम्हाला, डिसेंबर पर्यंत किंवा पुढच्या वर्षी तरी ऍटलिस्ट ऋषाचा पण होणार.
हो.
जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बॅक टू पुणे झाले दोन तीन दिवस झाले पुण्याला येऊन, कामं चालू आहेत. बट येस, आता ब्लॉग चालू केला आज मी. अं, जसं तुम्हाला बोललो होतो, दर दोन तीन दिवसांनी मी दर दोन दिवसांनी तरी ॲटलिस्ट मी ब्लॉग घेणार, म्हणजे मी जरा कंटिन्यू अपडेट टाकत राहीन. लास्ट ब्लॉग जो मी टाकला होता, बऱ्याच जणांना प्रश्न पडला, प्रश्न काय पण अं, जाऊ दे, let it be. ज्यांना कळायचं त्यांना कळलं, ज्यांना नाही कळलं जाऊ द्या, सोडून द्या. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा. सो आता आजचा दिवस बघू. आज आम्हाला संध्याकाळी एका लग्नाला पण जायचं आहे. आपला आवी आहे, आवीच्या मोठ्या भावाचं लग्न आहे. सो तिकडे संध्याकाळी जायचं आहे. प्लस उद्या आपला सेल आहे जबरदस्त. उद्या म्हणजे तुम्ही आज ब्लॉग बघताय म्हणजे आजच सेल, खतरनाक सेल आहे, नेक्स्ट लेवल सेल डायरेक्ट. म्हणजे ना मागच्या वेळेस डबल धमाका सेल होता, यावेळेस बिगेस्ट डबल धमाका सेल आहे. म्हणजे तुम्हाला सांगेल ते मी नंतर, पण ठीक आहे. आता नेहाने आवरलेलं आहे मस्तपैकी, रेडी झालेली आहे ती जाण्यासाठी जॉबला. ए सेवनमध्ये जॉबला आहे ना नेहा.
किती वाजता जाते बघा मी.
टाईम लोक दाखवायला
नाही दाखव ना. ते पण कुणामुळे?
दाखवू का?
हो दाखव दाखव, खरंच दाखव.
म्हणजे तुम्हाला समजेल नेहा किती वाजता जाते बघा आणि किती झोपते बघा ती.
नाही का का मी लेट होते हे समजेल, आणि कुणामुळे मी लेट होते हे पण समजेल.
दाखवू का? थ्री टू नको
सांगू का मी?
हा नको.
अडीच वाजलेत,
किती बघू?
अडीच.
ग गाईज, अडीच वाजले. तुला कळत नाही एवढं लेट उठते तू?
उठते तर मी लवकर, त्यातून वॉकला पण जाते, सगळी घरातली कामं आवरून मी तुझं पण खाणं पिणं देऊन मग जाते. पण ह्याला उठायला नाही होत लवकर, ह्याची उठायची वाट बघायला लागते मला.
अरे बापरे. गाईज, हे सगळं खोटं आहे. ती अं, उठते दोन वाजता ऍक्च्युली, आणि आता तिने अर्धा तासात सगळं आवरले आणि बसलेली आहे.
अर्धा तासात
त्याला मम्मीने ऐकलं तर मम्मी मला शिव्या देईल.
मग तुम्हाला हा ना,
काय बोलते रे तू?
अरे बापरे. तर गाईज, तुमचे कमेंट्स इतके काही काही भारी असतात ना, इतके फनी असतात ना की फनी असण्यापेक्षा एक कमेंट अशी होती की दादा नेहा दीदी नेहा दीदी Pregnant आहे तर तिचं पोट का दिसत नाही अजून? <laughs> अशी कमेंट माहिती आहे खरं खरं मला पॉसिबल झालं तर मी इकडे टाकेल खाली अशी काय कमेंट होती.
हो का? अशी कमेंट होती.
हा, नेहा दीदी Pregnant आहे तिचं पोट पोट का दिसत नाही अजून?
पण कधी मी सांगितलं की मी Pregnant आहे, पण हे दिसायला.
आणि वेल म्हणजे तुम्ही सगळेजण असे ना हे करायला लागले, मॅनिफेस्ट करायला लागलेत ती गोष्ट, आणि सगळेजण तेच बोलतात आम्हाला.
हम्म.
बट गाईज वेळ आहे त्याला, थांबा जरा.
थोडासा आदित्यला मोठं होऊ दे.
काय गेलंय आ तुझ्या
लहान आहे
मोठ
अजून, तू छोट्यासारखंच वागतो ना अजून.
तू ते आहोवाला चालू कर, ते बरं वाटतं जरा ब्लॉग मध्ये.
अहो तुम्ही जरासं अं, मुलींसारखे वागा, जरा माझ्या नवऱ्यासारखं वागा.
हा हा चालतंय चालतंय नक्कीच.
नवरा म्हणजे हा कळायला पाहिजे.
आणि आता हे सगळे लोक बोलतात तर प्रत्येक जण कंटिन्यू तेच कमेंट करतोय, दादा गुड न्यूज कधी देणार आहे? मी तर बोललो नेहाला आपल्याला नऊ ते अकरा लोकांची टीम पाहिजे म्हणून, फुल म्हणजे एकदम आहे का नाही?
थांबा जरा.
<laughs> तोड काय रे बापरे. आता मम्मी असते त्याला मजा घेतली अशी मम्मी ना, डेंजर खतरनाक.
पण नऊ ते दहा काय क्रिकेट टीम बनवायची आहे का?
ते म्हणतील आधी एक तर बघा काय त्याला वेळ आहे अजून. सगळेजण का आता हे सगळेजण बोलतात ना ब्लॉगमध्ये, तर मग तुम्ही पण सगळेजण तेच कमेंट करायला लागलेत. आणि सगळ्यात एपिक कमेंट तर ही होती, अरे नेहा दीदी तर प्रेग्नेंट होती, तिचं पोट का दिसत नाहीये?
हा.
<laughs> तर ती कमेंट सर्वात जबरदस्त होती. मी म्हटलं ठीक आहे, बट येस आता आवरणार आहे आम्ही सगळं. आता जाणार आहे शॉपवर. आता मला शॉपवर पण जायचं आहे, प्लस संध्याकाळी लग्नाला पण जायचं आहे आम्हाला. तुला लग्नाला यायचं आहे बरं का, तुला लग्नाला यायचं आहे आज. हां परत म्हणशील मला बोलवलं नाही.
नाही, मला अविने सांगितलं पहिलेच. तू सांगायच्या आधी अविने सांगितलं मला आधीच.
काय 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 सांगितलं का? आव्याची मजा घ्यायची का थोडी?
काय
तू नेहाला सांगितलं ना ती येणार नाही बोलतो. <laughs> घ्यायची का? तो तो फोन दे, तो फोन दे, मी फोन लावतो त्याला.
असं हे स्पीकर.
हा वहिनी.
हॅलो, अरे मी बोलतोय.
हॅलो, हा हॅलो, हा बोल ना.
अरे हॅलो, अरे तू नेहाला बोलवलं ना लग्नाला यार?
होय, सांगितलंय वहिनींना मी.
नाही म्हणती ती.
की दे बरं वहिनींकडे, दे बरं फोन.
धर, कुठं बोलवलं यार काही पण.
फोन दे की फोन दे, मी लगेच बघ खरं खोटं करतो.
हॅलो हॅलो,
वहिनी सांगितलं नाही तुम्हाला?
सांगितलंय रे.
अं, मग सगळ्यात पहिले पत्रिकेत मी टाकलंय म्हणून सांगितलंय.
त्याचा
वहिनी डिझाईन कशी करायची हे मी सांगितलं का नाही?
हा तोच नव्हता ना. ऍक्च्युअल मध्ये काय झालं माहितीये का, तू जेव्हा अरे बापरे.
आयला माझा बीपी वाढवते वाटतं आता तुम्ही.
माझा बीपी वाढवतोय.
आधी बीपी वाढलाय माझा पळू पळू.
आधीच वाढलेला अजून वाढवतोय का तुझा?
वहिनी तुम्हालाच विचारलं का नाही?
हो, अरे त्याचा ब्लॉग चालू आहे तर त्यांनी त्याला सांगितलं
अरे बापरे, आम्हाला म्हणते माझा बीपी वाढवतो का मी, असं कसं करेल? आई शपथ गाईज.
आता तुझा आवाज येतोय आता ब्लॉग मध्ये तुझ्या.
हम्म तर गाईज यावेळेसचा सेल आहे ना खूप जबरदस्त आहे.
येतो.
लास्ट टाइम जो प्रॉब्लेम झाला होता ना, म्हणजे खूप गर्दी झाली, तर ह्यावेळेस आम्ही त्यासाठी दोन दिवस सेल ठेवला आहे. प्लस खूप पसारा झाला होता, तर ह्यावेळेस आम्ही काय केले, दहा नवीन रॅक्स आणले, त्याच्यावर डायरेक्ट हँगरवर कपडे लावणार की पसारा होणार नाही. प्लस दोन दिवस सेल असल्यामुळे आम्ही काय केलं, डबल स्टॉक भरला आहे. म्हणजे लास्ट टाइम जेवढे सगळे प्रॉब्लेम झाले ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही यावेळेस सोल्युशन काढलेत की सेल एकदम व्यवस्थित झाला पाहिजे, प्रत्येकाला सगळं नीट बघायला मिळून त्यांना शॉपिंग करता आली पाहिजे. सो विश मी लक. माल तुम्हाला माहिती काय जबरदस्त आहे. ह्या वेळेसचा माल मागच्या वेळेसपेक्षा पण अजून भारी आहे. तुम्हाला ऑफर माहिती आहे, वन रेट ऑफर आहे, सहाशे नव्याण्णवला थ्री पीस कुठला पण, ते म्हणजे कुर्ती विथ पॅन्ट असे तीन सेट मिळणार आहे ट्रिपल नाईनमध्ये. सो ही पण जबरदस्त ऑफर आहे. सो नक्की व्हिजिट करा. आत्ता ब्लॉग बघताय, आत्ता ब्लॉग बंद करा, व्हिजिट करा, परत ब्लॉग येऊन बघा. सो चला बघत राहा ब्लॉग. ए बाई जा का आम्हाला, काय बसलीस इथं? तुझं चिडक तोंडेला.
ऍटलीस्ट तुमच्यासाठी मी थांबते, तुमच्यासाठी मी सगळं करते.
वा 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 या.
तसं काय नाही, जाय तिकडे तिकडे जाय असं करते.
परत एकदा, परत एकदा कसं केलं, परत एकदा नाही नाही परत एकदा बोल बोल.
एकदाच होतं ते. मला मनाने पाठवा की जा कामाला जाऊ शकता आता तुम्ही.
जा जा मॅडम, मॅडम मॅडम तुम्ही जा, मॅडम तुम्ही जा.
आता आता कोण कसं पण कर.
काय नाही करत काम रे मी नेहा. सो ठीक आहे गाईज, बघत राहा ब्लॉग. आता मी पण आवडतो, मला पण शॉपला यायचंय, ती चालली आहे. सो आपण आता कंटिन्यू करू ब्लॉग आवरून फटाफट. आणि अजून एक गोष्ट सांगतो, बघत राहा ब्लॉग, भारी आहे. चला बाय बाय.
बाय.
हो बाय गॉड गाईज, तर झाले सगळं आवरून बिवरून, माझं सगळं आवरून झाले. आता मी चाललोय आपल्या लेडीजच्या शॉपला. आपली गाडी ॲक्च्युली तिकडे दिलेली आहे आव्याच्या लग्नात, त्यांची एंट्री करणार तिकडे मस्त. सो मी आता किया घेऊन चाललेलो आहे आपल्या शॉपवर. मग तुम्हाला मी ऑफरबद्दल पण अजून सांगतो, तुम्हाला समजेल. प्लस बाकी तुम्ही ब्लॉग बघत राहा, कारण आजचा ब्लॉग जबरदस्त होणार आहे. आता संध्याकाळी आम्हाला कार्यक्रम आहे, सो मजा येईल. चला बघत राहा. कुठला व्हिडिओ, कुठला व्हिडिओ,
तो वाला त्या ड्रेस
पण दादा तुम्ही जे व्हिडिओ पाठताय तुमचे व्हिडिओ पाठवा ना, तुम्ही भेटतील का माहिती?
कुठल्या ड्रेसवर व्हिडिओ बनवायचा आहे?
दोन महिने झाले त्या बायकांना चेंज नाही करत.
गाईज तुम्ही ना राहुलला वरनं बघा आणि त्याचा खालचा भाग बघा.
दादा हे असं नका टाका, बापरे बापरे, असं का नाही राव.
जा तिकडे बादशाह बोलतो तू. हा मार्केटमध्ये ये, मार्केटमध्ये ये.
मी काय करू, तू तुझं तू बघ.
डायरेक्ट तुझं तू बघ.
हा, कारण की तुझा दादा आहे ना, तुझा लाडका.
नेहा कॅच घे, कॅच घे.
Three two one
नाही, मी डायरेक्ट मारणार, मी डायरेक्ट मारणार. तू गप्प बस, ते लागतंय लागतंय ते.
three two नाही लागणार.
नाही, बरोबर पकडा ना दोघं हाताने.
नाही ना, पण मला नाही घ्यायचं, लागेल ना
कॅच कर,
ते. बाकीचं दुसरं काय पण करत नाही.
हळू टाकतो. थ्री टू
नको ना करू तू.
तर तुम्हाला ती चिडचिड सहन करावं लागेल ना आता जेवढं तुम्ही.
हा चल राहू दे, मजा येईल.
अरे बापरे, ते पण मजा येईल का?
Yes, ready, three one.
गप ना, मला पकडायचंय.
अरे माग टाकून दिली, टाकून दिली तू. आई शपथ, तोडून टाकले यार तू. अरे ये ना राहुल मार्केटमध्ये तू. तर गाईज तुम्हाला आता मी सांगतो की ऑफर कशी काय. तुम्हाला मोस्टली समजली असेल, लास्ट जी होती तीच आहे, पण यावेळेस दोन दिवस ऑफर ठेवली आहे, चार आणि पाच तारखेला. माल पण डबल केलाय आणि प्रॉपर सॉल्ट करून लावलाय. बघा आता इथं तुम्हाला समजेल सहाशे नव्याण्णव मध्ये वन रेट ऑफर आहे आपली. सहाशे नव्याण्णव मध्ये थ्री पीस कुर्ती सेट, एवढे असे जबरदस्त. हे बघा प्रॉपर ओढणी वगैरे, हा बेल्ट पण असतो याला इथं लावायला प्रॉपर. सहाशे नव्याण्णव मध्ये थ्री पीस कुर्ती सेट हा. हे बघा जबरदस्त, फक्त पंधरा टक्के माल येतो आपला सेव्हन नाईन्टी नाईनला. ह्याच्यामध्ये एक दोन तीन kurti with pant, kurti with pant, kurti with pant हे तिन्ही पण घेतले तर ट्रिपल नाईनला फक्त. इथे एक आपण सहाशे सातशेला देतो, पण तुम्हाला फक्त चार आणि पाच तारखेला तीन मिळणार आहे एवढा. आणि हा सेल ॲक्च्युली खरंच एवढा जबरदस्त आहे, म्हणजे हा हा डबल भारी काय माहिती आहे का, कारण यावेळेस आम्ही ऑफर देतो डेंजर, प्लस ऑफरमध्ये पण ऑफर देतोय खूप काही आहे. म्हणजे तुम्ही इथं येऊन व्हिजिट कराल तुम्हाला समजेल. नेहाला कळलं मी कशाबद्दल बोलतोय. <laughs> म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला गिफ्ट दिल्यासारखेच येते.
कळाला.
सो तुम्ही व्हिजिट करा, तुम्हाला समजेल काय आहे ऑफरमध्ये ऑफर काय आहे तुम्हाला कळेल. आणि खरंच ॲक्च्युली भारी भारी तुम्हाला, तुम्ही व्हिजिट करा मग तुम्हाला समजेल कसं काय. आणि ह्या थ्री पीसमध्ये पण ना तुम्ही बघाल ना, प्रीमियममध्ये पण ना एकदम अल्टिमेट माल आहे बघा, एकदम जबरदस्त आहे. हे बघा खतरनाक थ्री पीस प्रॉपर डायरेक्ट. हे बघा हे आर्टिकल तर बघा खतरनाक direct next level three piece next level. हे बघा कसले जबरदस्त आहे बघा, थ्री पीस हा, थ्री पीस कुर्ती सेट. काय बोललात तुम्ही?
चला तुम्ही पण घरी, तुम्हाला पण देते, मला पण घेते.
हो ना. <laughs> ते पीस सगळ्यात जास्त आणलेत आम्ही यावेळेस, सगळ्यांना मिळत नाही दरवेळेस. आता यावेळेस फुल वन साईडच आणलेत की खूप आवडतात व्हाईटमध्ये सगळ्यांना ते. बट यावेळेस मस्त प्लॅनिंग केलेलं आहे आम्ही गाईज.
भूक लागली नेहाचं, भूक लागलं तोंड असं होतं
हा ना,
आहे ना. जाऊ द्या आम्हाला, हॅलो
जाऊ द्या ना आम्हाला.
आम्हाला अजून साडी घालायची, मॅगी करून खायची.
हा ना, हा ना,
आम्हाला पण द्या थोडं, आम्हाला पण भूक लागली आहे.
चला ना मग लवकर चला चला, म्हणजे मग आपण लवकर लवकर खाऊ, लवकर लवकर आवरू आणि निघू.
लग्नाला जाऊन. चिक्या तर असं नटणार आहे जसं की चिक्याचंच लग्न आहे आता. हा हा ए मग माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणते दोन मिनिटं. माझी ढेरी वाढली.
असं नाही, असं दाखवायचं खाली.
दाखव दाखव, ठीक आहे तू दाखव बाबा, तुझ्या मनात बरोबर.
कसा बसलाय?
हे बघा, थांबा एक मिनिट. हा हे बघा
काय डेअरी आहे, खाते पिते.
माझी ढेरी वाढली. थांब, हे जर घातलं हे मला बसलं तर विषय सॉल्व्ह झाला डायरेक्ट.
Let's see ना, लांबून दाखवते मला जरासं प्रॉपर.
तर कुठे हात त्याचा? उजळीच्या पाळण्यात काय म्हणणे. अरे बापरे, हात तर गेले माझे. हात असे होणार नाही, कोणाला हात करायचा म्हणून तरी असं करावं लागेल. हा. काय म्हणणं आहे बोला, दिसतंय कसं?
भारी दिसतंय खरं, पण
हम्म. मेरे दिल के दिल के दिल के भी दिल में है. तूच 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 तूच
सगळं इकडे कमेंट करतील
तूच आहे रे.
हा.
दिल के दिल के दिल के दिल में है
ओनली मी, ओनली
तू, फक्त तू, फक्त तू
नाव नाव घे माझं. हा
स्नेहा.
चित्र.
गाईज कसं दिसतोय? मला हात पण वर घेत नाही, बापरे. ब्लॉगच होणार नाही, कॅन्सल. म्हणजे बहुतेक चिकेलाच घालायचं आहे ना चिके? आता तू हे घातलं तर दिसला ब्लॉग मध्ये तर. हा हा मग ते का बोलला कुर्ता घालणार आहे मग? तर गाईज मी आलेलो आहे आता. मी असं जे घातलंय त्यामुळे मला हातच वरती करता येत नाहीये. आम्ही घरी आलो, रेडी झालोय. मी तर लय भारी दिसतोय, पण हे अजून आवडतीच आहे. तर गाईज बघा, मी एकदम मस्त सोबर कडक लुक केलेला आहे आणि नेहा तर नेहमीसारखीच छान छान.
माझी
चला तर आपण एकदम कडक दिसतोय.
गाईज, आता आम्ही आलेलो आहे लग्नाला. तो आवीचा मोठा भाऊ आहे योगी, नेहा इकडे, बनी, विश्ल्या, सौरभ सगळे आलेले आहेत. काय म्हणते बनी, तुझं पोट पोट काय म्हणते? येताना उलटा केलं माहितीये का बनीनी? डायरेक्ट डिस्क्याव डिस्क्याव उलटा केलं गाडीत. गाडीत म्हणजे गाडीत नाही, गाडीत बनीनी नाशिकवरला त्याला.
मग घरी आलो, ऍडमिट पण केलं तिला.
हा, घरी आलो ऍडमिट पण. नाशिकच्या एका शूटला गेली होती, तिकडे एकदम खराब मॅनेजमेंट होतं, जसं की तुम्हाला माहिती आहे, त्यामुळं असा विषय झाला. काय काय आणि आता आम्ही लग्नासाठी आलोय, सगळे आलेत. आता हे सगळेजण बघा, स्वतःचं लग्न असल्यासारखे आलेत. तो लग्न आहे का? तुझं लग्न आहे का?
चला चला, ग्रुपमध्ये घ्या, सिंगल नका घेऊ कोणी.
हम्म, काहीतरी गोड खाऊ ना.
पॉलिशी आहे, पॉलिशी.
असंच जरा इच्छा मनातून येते का माहिती, नॅचरली ट्राय पण केलं होतं मी थोडस. हा हा दिवस तर पाळतोच आहे. Welcome to Rishi Kanekar vlogs.
लवकर आलोय आज मी तरी, लवकर आलोय.
हा
मला वाटलं होतं, मला वाटलं भिजायला येईल मी डायरेक्ट रडायला डायरेक्ट.
लेट येईल नाही, पण लवकर आलेलं आहे.
आज आलोय मी लवकर.
सगळेजण आलेले आहेत. आम्ही इथं जेवण केलेलं आहे फुल. नेहाने एकटीने खाल्लेत वाटतं दहा वाट्या.
आणि सगळं सगळेजण लग्न झाल्यावर
हा, सगळं तूच खाल्ले.
बहिणी सगळ्या लेट आलेल्या आहेत, त्यामुळे मी नाराज पण आहे, थोडा खुश पण आहे.
हा, तुला बोलता तरी येतंय का? जेवण कर जा.
मी नाराज पण आहे, मी थोडा खुश पण.
नाही, मला लग्नाच्या पहिले पाहिजे होता भाऊ.
अरे बापरे. तर गाईज, ते तू कारण नेहाला विचार काय झालं विषय. तर इथं इथं बसलेले सगळेजण आहेत ना, का खराब आहे?
ए कॅमेरा पुसना थोडा. हो शंभर टक्के अक्कल आहे. नाही कॅमेरा खराब आहे, कॅमेरा खराब आहे.
लाईट स्कॅटर होती.
आक्या पण आलेला आहे. आणि आक्या सध्या कसं मला फोन नाही करत, पण आज केला फोन तर मला कळलं का केला फोन. तर म्हणलं जाऊ दे चल.
हॅलो, हे आतमध्ये इथं.
बापरे. तर गाईज, तुम्ही ऋषाचे पण ब्लॉग बघत असाल. सध्या ऋषाचे ब्लॉग खूप, मी तुम्हाला सांगतो, सध्या ऋषाचे ब्लॉग खूप एंटरटेनिंग होणार आहेत.
हो, प्रयत्न करतो मी.
आणि ऋषाची मम्मी आणि मी बोलत असतो कॉलवर.
नाही नाही मायला
तर आमचं एक गोष्ट,
माझी मम्मी बघत असेल, मम्मी खरं असेल तर हा मन उगच नको तू. आता मम्मी खुश होईल माझी, आता रोज माझ्या टीव्हीवर हेच लावल.
हो शंभर टक्के आम्ही बोलतो कॉलवर.
नाही नाही प्रभाकर
आमचे दोनदा कॉल झालेत. विषय माहिती ना तुझं लग्न हा विषय सगळ्यात भारी माहिती का कधी कॉल केला मला त्यांनी?
माझ्या माझ्याच घरात माझ्याबद्दल फितुरी.
मी त्या दिवशी लाईव्ह वर थोडी येऊन बडबड केली, जरा चिडलो होतो जरा.
हम्म, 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 हम्म.
नंतर मला ए तू असं नको करत जाऊ, मला मला कसं तरी झालं, असं नको करू तू तुळजापूरला जाऊन ये पहिले म्हणले, सगळं नीट होईल, तू काय वाईट करणार यांचं लक्ष, त्यांचं पण तसंच होईल म्हणले.
मम्मी ते- तेवढंच झालं ना.
एवढी एवढे हा नाही ह्याच्या पुढे पण झालं
ठीक आहे मग काय विषय नाही. नाही तर
आता म्हणून म्हणलं चुकून एखादं केलं असेल तर बरं का मला.
गाईज. ह्याच्यानंतर आमचं ऋषाचा लग्नाचा विषय झाला. अकरा डिसेंबर मध्ये लग्न. अरे आमचा अजून एक भाऊ आलेला आहे.
जानेवारी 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 तीस एप्रिलच होणार आहे ना.
<laughs> तर लवकरच डिसेंबर मध्ये वाजल.
पण मी म्हणत होतो माझी मम्मीच आमच्या घरातली फितूर आहे.
हा
वाईट वाटलं मला.
अरे जा रे, मी आता कॉल लावतो काकूंना. काय नाही जरा डिस्कशन चालू आहे महत्वाचं, तोच विषय
काय डिस्कशन असणार, राहिलं कोण आहे आता, मीच राहिलं. फिरून फिरून माझ्यावर येणार का?
तोच विषय.
अरे आम्हाला काय भीती वाटते माहितीये का, की तू राहिला हे ठीक आहे, पण तू राहून नको जायला ही भीती.
नाही नाही, एवढं पण वाईट दिवस नाही राहत.
म्हणून म्हणतोय की ये बाबा, ते तिथे एक माग राहिलं बघ
वहिनी, ऋषीची वहिनी बघून टाका तुम्ही काहीतरी लगेच
ते सर ते शेवटी जेव्हा माझ्या आतून इच्छा होईल तेव्हा मग तिकडच जाईल. वहिनी बघा काहीतरी रील दाखवल त्यांना, आपण एक रील काढली होती तेव्हा चांगले व्ह्यूज गेले, बारा मिलियन व्ह्यूज गेलते.
सांगायला का? हम्म. हो ना, बारा मिलियन व्ह्यूज गेलेत. हा कोण आहे शेठ?
प्रभाकर
कधी?
होतंय का नाही? होईल होईल.
अरे बापरे, होईल काय शंभर टक्के सांगतो तुम्हाला डिसेंबर पर्यंत किंवा पुढच्या वर्षी तरी ऍटलिस्ट ऋषाचं पण होणार.
हो
डिसेंबर मध्ये आक्याचं लग्न आहे. आक्या तुझ्या ब्लॉग मध्ये सांगितलंय का तू
काय
नाही नाही नाही.
डिसेंबर मध्ये लग्न आहे ते?
नाही तसं डिसेंबर नाही फिकं खाली नाही नाही दिवस काय नाही, लग्न तर होणार पाहिजे शंभर टक्के.
झालंच जमाय, आता काय राहिलंय?
जा आपण बागा बगीच्या कार्यक्रमात नाही करणार.
इकडे बघा बघीचा कार्यक्रम.
ऋषा ऋषा का
गाईज सगळे यांचे सगळ्यांचे लग्न व्हायला लागले बघा, जसं माझं झालं ना सगळे करायला लागले आता.
नशीब आहेच तुझं.
त्यामुळं आता आम्ही ऋषाला कन्व्हिन्स करू सगळेजण की लग्न झालं पाहिजे.
त्यात मी गप होतो.
मग हा मग त्यात विश्ल्या बोलला.
मधीच का पेटला?
ह्याच्या वडिलांनी सगळं सेट करून ठेवलेलं आहे. त्यात ह्यांनी अख्ख्या घरामधला सगळ्यात भारीतला बेडरूम त्यांनी बनवून ठेवला.
हा, बरोबर आहे, कळलं का?
मग त्या बेडरूम मध्ये एकट्याला झोप येत नाही म्हणून मी म्हणतोय एक कोणतरी आण. चांदीचं शर्ट आणि चांदी
आक्याला किती आनंद होते बघ.
अरे तुझे डोळे पण दिसेना गेले तेवढा असतोय तो.
अरे काय नाही आता मला आनंद भेटतो ना
अरे बापरे.
भाऊ, एकदम बरोबर आहे.
आक्या लवकरच आपल्या क्लब मध्ये ना, तू काळजी करू नको.
कोण?
तू
यो
ए अरे मी आधीच क्लब मध्ये आहे, मी क्लब मध्येच आहे.
तो ऑलरेडी आहे, दोन तीन वर्षापासून होता.
आक्या आक्या जानेवारीला करतोय
हा जानेवारी मध्ये डन विषय, तुम्ही काळजी करू नका.
शंभर टक्के बरं का. आता तो नाटके केलं का, आता तो म्हणलाय की नाही का दिवाळी वगैरे, तो असं बोलतोय कारण त्याच्या ब्लॉगसाठी कंटेंट इकडे आला डायरेक्ट.
मी आता जस्ट हा हा
मला आत्ता गाडीत आमचं खूप मोठी चर्चा झाली, पण जानेवारीला कन्फर्म आहे तुझं लग्न.
बरोबर आहे ना?
नाही बरोबर आहे, मागची ब्लर
ऋषाच्या मम्मीशी पण मी आता जस्ट बोललोय की आपण ऋषाला मेंटली प्रिपेअर करू आणि ह्या वर्षी लग्न करून टाकू. सो डन आहे विषय.
तोच ब्लॉग मिळतो.
किती वाजलेत गाईज बघा, किती वाजलेत? दीड वाजलेले आहेत, दीड. आता आमची इथे झालेली, अरे का तोंड असं करते तेव्हा? बापरे, इथं आता आमची झालेली आहे मीटिंग, कारण उद्या आहे सेल. उद्या म्हणजे तुमच्यासाठी आजच. तुम्ही आज ब्लॉग बघताय म्हणजे आता सेल चालू झालेला आहे चार आणि पाच तारखेला सकाळी नऊ ते रात्री नऊ. मी तर म्हणते नऊला नाही, तुम्ही साडेआठ आठलाच या, तुम्हाला जबरदस्त माल मिळेल. आता मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये सांगितलं की ऑफरमध्ये ऑफर काय विचारा, नक्की विचारा, कारण जबरदस्त ऑफर असणार तिथे. सो ठीक आहे, आता मी सगळ्यांना सोडलं वगैरे, सगळे गेले, सगळे इथे येऊन आम्ही पहिली उद्याची सगळी मीटिंग केली आणि मग मी आता घरी जाणार आहे. डेंजर विषय चालू आहे. प्लस मगाशी आम्ही राहुल बोललाय की त्याचं एक नाव पाडलेलं सांगायचं म्हणून सांगून टाकू ना.
नो.
तू बोल ना, ह्याचं पण सांग, तुझं पण सांगू, तू पण सांगून टाकू. तू काय केलं आल्या आल्या पहिलं सांगतो, मग ह्याचं सांगतो लगेच. तू बोल ना, खुलासा कर. पलटला रे, पलटला.
मला सांगा, मी बी ऍग्री आहे माझं नाव सांगायला.
आता त्याचा चार्ज होईल.
नाव नाही येते, नाव नाही येते.
हॅशटॅग आहे तुझा,
पेट नेम आहे. नाही नाही, पेट नेम आहे. पेट नेम पण नाहीये
नाव नाही आहे, पेट नाही.
हॅशटॅग आहे.
त्याला, पेट नेम पण नाही म्हणत. हॅशटॅग म्हणू शकतो.
गाईज मी तुम्हाला सांगतो, हे हे ना हा आणि यांचे तर ह्याचे दोघांचे लय भांडणं आहेत, इगो क्लॅशेस आहेत डायरेक्ट.
नो.
नो सांग हॅशटॅग.
Don't take personally.
तर गाईज मगाशी Rahul आला आणि नेहमीप्रमाणे
दादा हो बा, तेव्हा किती खुश होते तेव्हा.
हा?
हे काय होतं रे नेने?
मोठा खुलासा आहे माझ्याकडे. शांत बस, तोंडावर तोंडावर बोट डायरेक्ट, शांत बस. हा बस.
अपडेट विषय.
लाईक शेअर सबस्क्राईब करा लवकर. आपल्या लवकरच पाच लाख सबस्क्राईबर पूर्ण होणार आहेत. आता मी घरी जातो, मला ब्लॉग एडिट करून पोस्ट करून तुम्ही सकाळी बघणार आहे. Bye bye.